कधी असं होतं का की सकाळी लॅपटॉप उघडल्यावर कामांचा डोंगर दिसतो, दिवसभर आपण धावपळ करतो, 100 नोटिफिकेशन्स बघतो, 10 कॉल्स घेतो आणि रात्री झोपायला जाताना वाटतं, अरे देवा, आज नक्की केलं काय मी? जे सगळ्यात महत्वाचं काम होतं त्याला तर हातच लागला नाही.
हा अनुभव मला वाटतं जवळपास प्रत्येकाला येतो. आपण एक अशा जगात राहतोय जिथे व्यस्त असण्यालाच यशस्वी असण्याचं लक्षण मानलं जातं. पण गंमत अशी आहे की आपण सगळेच पूर्वीपेक्षा जास्त तास काम करतोय, पण तितके प्रभावी ठरतोय का? हा खरा प्रश्न आहे.
हो ना.
ॲलन लेकिन नावाचा एका लेखकाचं एक वाक्य आहे, वेळ म्हणजे आयुष्य, ते वाया घालवणं म्हणजे आयुष्य वाया घालवणं. आणि आपण नकळतपणे आपला वेळ छोट्या छोट्या तातडीच्या कामांवर खर्च करून आयुष्य वाया घालवत असतो.
बरोबर. व्यस्त असणं म्हणजे इनपुटवर लक्ष केंद्रित करणं आणि प्रभावी असणं म्हणजे आउटपुटवर. दिवसभर धावपळ केली हा इनपुट झाला, पण त्यातून काय साध्य झालं तो आउटपुट. आणि म्हणूनच या समस्येवर उपाय शोधण्यासाठी आज आपण James Manktelow आणि Namita Anand यांच्या मेक टाइम फॉर सक्सेस या पुस्तकातून मिळालेल्या माहितीवर सविस्तर बोलणार आहोत.
हो, आणि ही चर्चा फक्त कामांची यादी करण्याबद्दल नाही.
नाही, ही त्याही पलीकडची आहे. आपलं आयुष्य नक्की कोणत्या दिशेने न्यायचं आहे हे ठरवण्याबद्दल आहे. चला तर मग या चक्रातून बाहेर कसं पडायचं यावर बोलूया. पुस्तकातली सगळ्यात पहिली आणि मला वाटतं सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपल्या आयुष्याचं मोठं चित्र किंवा the big picture ओळखणं.
अगदी.
कारण अनेकदा आपलं नियोजन चुकण्याचं कारण हेच असतं की आपल्याला कुठे पोहोचायचं आहे हेच माहीत नसतं.
बरोबर.
आणि इथेच तात्काळ कामांचा दबाव किंवा टिरॅनी ऑफ the urgent ही संकल्पना समजून घ्यायला हवी.
ओके.
आपलं आयुष्य म्हणजे दोन प्रकारच्या कामांचं मिश्रण असतं, महत्वाची कामं आणि तातडीची कामं, म्हणजे इम्पॉर्टंट आणि अर्जंट.
हो, महत्वाची कामं ती जी आपल्या मोठ्या ध्येयांशी जोडलेली असतात, जसं की नवीन कौशल्य शिकणं, आरोग्याची काळजी घेणं.
कुटुंबासोबत वेळ घालवणं.
बरोबर. आणि तातडीची कामं म्हणजे ती जी आत्ताच्या आत्ता लक्ष मागत असतात, जसं की आलेला फोन, अचानक आलेला ईमेल.
किंवा कोणीतरी मदतीला बोलावणं.
अगदी.
आणि आपलं होतं काय की आपण सतत त्या तातडीच्या कामांनाच प्राधान्य देतो, कारण ती समोर दिसत असतात, आवाज करत असतात.
हो, महत्वाच्या कामांना आवाज नसतो, ती शांतपणे एका कोपऱ्यात थांबलेली असतात. आणि यात एक मोठा धोका आहे. गंमत म्हणजे ही तात्काळ वाटणारी कामं अनेकदा दुसऱ्यांच्या प्राधान्यक्रमातून आलेली असतात, आपल्या नाही.
अच्छा.
बॉसचा ईमेल, क्लायंटचा फोन, ही सगळी त्यांच्यासाठी महत्वाची कामं आहेत, जी आपल्यासाठी तातडीची बनतात.
बापरे, म्हणजे आपण नकळतपणे आपलं आयुष्य इतरांचे प्राधान्यक्रम पूर्ण करण्यात लालवतो.
हो, आणि स्वतःची ध्येय मागे पडतात.
हे तर खूपच गंभीर आहे. म्हणजे आपण आपल्याच आयुष्याच्या गाडीचे ड्रायव्हर न राहता दुसऱ्यांच्या गाडीत पॅसेंजर बनून बसतो. मग यावर उपाय काय? यातून बाहेर कसं पडायचं?
उपाय आहे स्वतःच्या आयुष्याची ध्येय म्हणजे लाईफ गोल्स स्पष्टपणे ठरवणे.
आणि ही ध्येय केवळ मला खूप पैसे कमवायचे आहेत किंवा मला प्रमोशन हवंय इतकी मर्यादित नसावीत.
म्हणजे त्याही पलीकडे जाऊन विचार करायचा.
हो, विचार करा की 5 वर्षांनी तुम्हाला तुमचं आयुष्य कसं दिसायला हवं, तुमचं आरोग्य कसं असेल, तुमची नाती कशी असतील.
तुम्ही समाजासाठी काय करत असाल?
बरोबर, या सगळ्याचा विचार करून ध्येय ठरवली पाहिजेत.
पण ध्येय ठरवणं हेच एक मोठं काम वाटतं. अनेकदा आपण खूप अस्पष्ट ध्येय ठरवतो, जसं की मला फिट व्हायचंय किंवा मला जास्त पैसे वाचवायचे आहेत.
हो, आणि मग त्याचं पुढे काहीच होत नाही.
काहीच नाही.
बरोबर, म्हणूनच ती ध्येय स्मार्ट असायला हवीत. हा एक प्रसिद्ध फॉर्म्युला आहे.
स्मार्ट म्हणजे SMART.
हो, स्पेसिफिक म्हणजे विशिष्ट, मेजरेबल म्हणजे मोजता येण्याजोगी, अटेनेबल म्हणजे शक्य कोटीतील, रेलेव्हंट म्हणजे तुमच्या मोठ्या चित्राशी संबंधित आणि टाइम बाउंड.
टाइम बाउंड म्हणजे वेळेचं बंधन असलेले.
हो.
ओके, एखादं उदाहरण देऊन सांगाल का? म्हणजे मला फिट व्हायचंय या ध्येयाला स्मार्ट कसं बनवता येईल?
नक्कीच. मला फिट व्हायचंय हे अस्पष्ट आहे. त्याऐवजी पुढच्या 6 महिन्यात म्हणजे 30 जूनपर्यंत मी आठवड्यातून 3 वेळा 40 मिनिटं धावून माझं वजन 5 किलोने कमी करणार आहे. हे स्मार्ट ध्येय झालं.
वा, हे एकदम स्पष्ट आहे.
हो, हे विशिष्ट आहे, मोजता येणारं आहे, साध्य करण्याजोगं आहे, तुमच्या आरोग्याच्या मोठ्या ध्येयाशी संबंधित आहे आणि त्याला वेळेचं बंधनही आहे. असं स्पष्ट ध्येय असलं की मेंदूला कळतं की नक्की काय करायचं आहे.
म्हणजे दिशा तर ठरली, पण नुसती दिशा ठरवून काय होणार?
गाडी पुढे पण ढकलावी लागेल ना?
हो, त्यासाठी एक सिस्टम लागते. मला वाटतं इथेच बहुतेक लोकांची गाडी अडते.
अगदी बरोबर. आणि इथेच पुस्तकातला दुसरा महत्वाचा भाग येतो, Action program.
Action program.
हो, ही साध्या टू do लिस्टच्या पलीकडची गोष्ट आहे.
थांबा थांबा, हे तर अजून एक फॅन्सी नावाची टू do लिस्टच झाली ना? माझ्याकडे आधीच तीन ॲप्स आणि दोन डायऱ्या आहेत ज्यात कामांची यादी आहे.
हा हा, चांगला प्रश्न आहे.
यात वेगळं काय आहे?
फरक विचार करण्याचा पद्धतीत आहे. आपल्या नेहमीच्या टू do लिस्टमध्ये आपण लिहितो वार्षिक रिपोर्ट तयार करणे.
किंवा घराला रंग देण्याचं काम बघणे.
बरोबर. पण या गोष्टी म्हणजे प्रोजेक्ट्स आहेत, ॲक्शन्स नाहीत. हे शब्द वाचून मेंदू गोंधळतो. त्याला कळत नाही की सुरुवात कुठून करायची.
अच्छा, आणि म्हणूनच आपण टाळाटाळ करतो. वार्षिक रिपोर्ट तयार करणे हे काम पाहूनच दडपण येतं.
अगदी. ॲक्शन प्रोग्राम सांगतो की प्रत्येक प्रोजेक्टसाठी तुमची पुढची नेमकी कृती म्हणजे नेक्स्ट फिजिकल ॲक्शन काय आहे ते लिहा.
पुढची नेमकी कृती.
हो, म्हणजे वार्षिक रिपोर्ट या प्रोजेक्टसाठी तुमची नेक्स्ट ॲक्शन असू शकते मागच्या वर्षीच्या सेल्स डेटाची फाईल कॉम्प्युटरवर शोधणे. किंवा अकाउंट्स डिपार्टमेंटला सेल्सच्या आकड्यांसाठी ईमेल करणे.
ही एक छोटी 5 मिनिटात होणारी कृती आहे.
वाह, हे खूपच सोपं वाटतंय. म्हणजे मोठ्या कामाचं छोट्या लगेच करण्यासारख्या तुकड्यात विभाजन करायचं.
एकदम. या ॲक्शन प्रोग्रॅमचे तीन मुख्य भाग आहेत. एक, तुमची नेक्स्ट ॲक्शन लिस्ट, ज्यात प्रत्येक प्रोजेक्टमधली अशी एक छोटी कृती लिहिलेली असते. दुसरी, प्रोजेक्ट कॅटलॉग, ज्यात तुमच्या सगळ्या मोठ्या प्रकल्पांची यादी असते, जेणेकरून काही विसरलं जाणार नाही. आणि तिसरी, डेलिगेटेड ॲक्शन्स लिस्ट, म्हणजे तुम्ही इतरांना सोपवलेल्या कामांची यादी, ज्याचा तुम्हाला आढावा घ्यायचा आहे.
हे सगळं कागदावर खूप छान वाटतंय. ध्येय ठरवा, ॲक्शन प्रोग्रॅम बनवा, पण प्रत्यक्षात करायला गेलो की सगळ्यात आधी एक राक्षस समोर उभा राहतो.
कोणता?
टाळाटाळ, प्रोक्रॅस्टिनेशन. आपण सुरुवातच करत नाही. एखादं काम मोठं किंवा कंटाळवाणं वाटलं की आपण ते पुढे ढकलतो.
आणि या राक्षसाशी लढण्यासाठी एक मजेशीर तंत्र आहे, Swiss cheese technique.
Swiss cheese technique?
हो, जसं स्विस चीजला अनेक छोटी छिद्र असतात, तसंच आपण आपल्या मोठ्या न आवडणाऱ्या कामाला छोट्या छोट्या कृतींनी छिद्र पाडायची.
म्हणजे नेमकं काय करायचं?
म्हणजे त्या मोठ्या कामाला थेट हात घालण्याऐवजी त्या कामाशी संबंधित एखादं छोटं, सोपं आणि फक्त 5-10 मिनिटात होणारं काम करायचं. समजा तुम्हाला गुंतवणुकीचा सगळा पसारा आवरायचा आहे. हे काम खूप मोठं वाटू शकतं.
हो, वाटतं.
सुरुवात फक्त तुमच्याकडे असलेल्या सर्व स्टॉक्स आणि म्युच्युअल फंडांची नावं एका कागदावर लिहिण्यापासून करा. ही एक सोपी इन्स्टंट टास्क आहे. हे केल्याने तुम्हाला त्या कामाची भीती वाटणं कमी होतं.
पण यात एक धोका नाही का, की आपण फक्त ती 5-10 मिनिटांची छोटी कामच करत राहू आणि मुख्य कठीण कामाला कधीच हात लावणार नाही?
हा एक महत्वाचा मुद्दा आहे. स्विस चीज टेक्निकचा उद्देश फक्त छोटी कामं करणं नाही, तर त्या मोठ्या कामात शिरकाव करण्यासाठी लागणारी सुरुवातीची ऊर्जा, म्हणजे ॲक्टिव्हेशन एनर्जी, कमी करणं आहे. एकदा तुम्ही त्या कामाच्या वातावरणात शिरलात की मग हळूहळू तुम्हाला गती मिळते. जसं गाडी एकदा सुरू झाली की मग ती चालवणं सोपं जातं. ती पहिली किल्ली फिरवणं महत्वाचं असतं.
ठीक आहे. टाळाटाळ हा एक अडथळा झाला. दुसरा मोठा अडथळा म्हणजे व्यत्यय, इंटरप्शन्स. आपण एखादा महत्वाचं काम करायला बसतो आणि तेवढ्यात फोन वाजतो किंवा कोणीतरी सहकारी काहीतरी विचारायला येतो. सगळा फोकस जातो.
हो, आणि आजच्या काळात तर डिजिटल व्यत्यय, डिजिटल इंटरप्शन्स खूप वाढले आहेत. यावर उपाय म्हणजे सीमा आखायला शिकणं. यात नाही म्हणायला शिकणं खूप महत्वाचं आहे.
खरंय.
प्रत्येक विनंतीला होकार देणं म्हणजे स्वतःच्या प्राधान्यक्रमांना नाही म्हणण्यासारखं आहे.
पण नाही म्हणणं, विशेषतः बॉसला किंवा एखाद्या महत्वाच्या व्यक्तीला, खूप अवघड असतं. नाती खराब होण्याची भीती वाटते.
बरोबर. त्यामुळे थेट नाही म्हणण्याऐवजी आपण वाटाघाटी, निगोसिएशन करू शकतो. समजा तुमच्या बॉसने तुम्हाला एक नवीन काम दिलं, पण तुम्ही आधीच दुसऱ्या महत्वाच्या कामात व्यस्त आहात.
तर तुम्ही म्हणू शकता, मी हे काम नक्कीच करू शकेन. सध्या माझ्याकडे XYZ ही कामं आहेत जी तुम्हीच दिली होती. या नवीन कामाचं प्राधान्यक्रम काय असेल हे तुम्ही सांगू शकाल का? म्हणजे मी त्याप्रमाणे कामांची आखणी करतो.
वा, म्हणजे आपण जबाबदारी टाळत नाहीये, उलट जास्त जबाबदारीने विचारतोय. यामुळे समोरच्यालाही परिस्थितीची कल्पना येते आणि आपल्या डोक्यावरचा भारही कमी होतो. हे खूपच उपयुक्त आहे.
बरोबर. आपण त्यांना त्यांच्याच दोन प्राधान्यक्रमांमधून निवड करायला सांगतोय.
आता आपण एका खूप रंजक संकल्पनेकडे वळूया. पुस्तकात लिव्हरेज या शब्दाचा वापर केला आहे. लिव्हर किंवा उचलदांडा जसा कमी ताकदीत जास्त वजन उचलायला मदत करतो, तसाच काही तंत्रांचा वापर करून आपण कमी प्रयत्नात जास्त परिणाम कसे मिळवू शकतो.
लिव्हरेजचे दोन मुख्य प्रकार सांगितले आहेत. पहिला आहे वेळेची विभागणी, म्हणजेच आउटसोर्सिंग किंवा डेलिगेशन.
कामं दुसऱ्यांना सोपवणे.
हो, सरळ अर्थ तोच.
हे काम सोपवणं बोलायला सोपं आहे, पण आपल्याला वाटतं की हे काम माझ्याशिवाय कोणीच नीट करू शकत नाही. हा एक मोठा सापळा आहे.
बरोबर. मला आठवतंय, सुरुवातीला मी माझ्या टीममधल्या लोकांना काम द्यायचीच नाही. वाटायचं त्यांना समजावून सांगण्यापेक्षा मी स्वतःच पटकन करून टाकेन.
आणि हाच तो सापळा आहे. आपण ते कमी महत्वाचं काम स्वतः करत बसतो आणि आपला मौल्यवान वेळ आणि ऊर्जा वाया घालवतो. याला मायक्रो मॅनेजमेंट म्हणतात. असं करून आपण एक प्रकारे स्वतःच्याच प्रगतीचे गेटकीपर म्हणतो, एक अडथळा बनतो.
खरंय. यावर उपाय म्हणजे तुमच्या वेळेची किंमत ओळखणं. समजा तुमच्या एका तासाची किंमत 5,000 रुपये आहे, तर जे काम 1,000 रुपयात कोणी दुसरा करू शकत असेल ते तुम्ही स्वतः का करावं?
अगदी खरंय. मग ते अकाउंटिंगचं काम एखाद्या तज्ज्ञाला देणं असो किंवा घरातली छोटी मोठी कामं मदतनीसाला सोपवणं असो, यामुळे आपला वेळ त्या कामांसाठी वाचतो ज्यात खरंच आपलं कौशल्य आहे.
लेव्हरेजचा दुसरा आणि तितकाच महत्त्वाचा प्रकार म्हणजे तुमच्या ऊर्जेच्या चक्राचा, म्हणजे एनर्जी सायकलचा वापर करणे.
Energy cycle.
हो. दिवसभरात प्रत्येकाचा एक प्राईम टाईम असतो, म्हणजे असा काळ जेव्हा तुमची ऊर्जा, एकाग्रता आणि सृजनशीलता शिखरावर असते, आणि एक डाऊन टाईम असतो जेव्हा ऊर्जा कमी झालेली असते.
माझ्या बाबतीत बोलायचं तर सकाळचे पहिले 3-4 तास माझा प्राईम टाईम असतो. तेव्हा मी कोणतंही अवघड काम करू शकते. पण दुपारच्या जेवणानंतर माझा डाऊन टाईम सुरू होतो. तेव्हा मला साधी ईमेल वाचायलाही कंटाळा येतो.
आणि बहुतेक लोक इथेच मोठी चूक करतात. ते आपल्या एनर्जी सायकलच्या विरुद्ध काम करण्याचा प्रयत्न करतात. ते सर्वात महत्त्वाची आणि कठीण कामं दिवसाच्या शेवटी करायला घेतात, जेव्हा त्यांची ऊर्जा पूर्णपणे संपलेली असते.
हो.
आणि एकाग्रता लागणारी कामं, जसं की काहीतरी लिहिणं किंवा स्ट्रॅटेजी बनवणं, ही तुमच्या प्राईम टाईममध्येच करा. आणि जी सोपी, यांत्रिक किंवा कमी महत्त्वाची कामं आहेत, जसं की ईमेल्सना उत्तरं देणं किंवा बिलं भरणं, ती डाऊन टाईमसाठी ठेवा.
अगदी. म्हणजे तुम्ही प्रवाहाच्या विरुद्ध पोहण्याऐवजी प्रवाहाच्या सोबत जाता.
यामुळे कमी श्रमात जास्त अंतर कापता येतं. तुम्ही तुमच्या शरीराच्या आणि मनाच्या नैसर्गिक लयीसोबत काम करता, ज्यामुळे तुमची कार्यक्षमता आपोआप वाढते.
वा, म्हणजे आजच्या चर्चेतून हे स्पष्ट झालं की प्रभावी होण्यासाठी जास्त तास उशिरापर्यंत काम करण्याची गरज नाही.
अजिबात नाही.
उलट हुशारीने काम करण्याची गरज आहे. सुरुवातीला आपण कुठे जातोय ती दिशा ठरवणं महत्वाचं आहे.
बरोबर.
आणि याची सुरुवात होते तुमच्या आयुष्याची ध्येय स्पष्ट करण्यापासून. एकदा दिशा ठरली की त्या दिशेने जाण्यासाठी एक ठोस प्रणाली लागते, जो आहे तुमचा Action program.
जो मोठ्या कामांना छोट्या, सहज करण्यासारख्या कृतींमध्ये विभागतो.
हो, आणि या प्रवासात टाळाटाळ आणि व्यत्यय यांसारखे अडथळे येणारच. पण त्यावर मात करण्यासाठी स्विस चीज टेक्निक किंवा नाही म्हणण्याऐवजी वाटाघाटी करण्यासारखी सोपी तंत्र आपण वापरू शकतो.
आणि शेवटी आपले प्रयत्न अनेक पटींनी वाढवण्यासाठी लिव्हरेजचा हुशारीने वापर करायला हवा. मग ते काम दुसऱ्यांना सोपवून किंवा आपल्या नैसर्गिक एनर्जी सायकलनुसार कामाचं नियोजन करून असो. हे सगळं म्हणजे आपल्या आयुष्याचं सुकाणू पुन्हा एकदा स्वतःच्या हातात घेण्यासारखं आहे.
खरंच, ही चर्चा खूप डोळे उघडणारी होती.
आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. जर तुम्ही तुमची वेळ आणि प्राधान्यक्रम स्वतः व्यवस्थापित केले नाहीत, तर इतर कुणीतरी, तुमचा बॉस असो, तुमचे क्लायंट्स असो, तुमचं कुटुंब असो किंवा अगदी सोशल मीडिया, ते तुमच्यासाठी करेल. मग प्रश्न हा उरतो की तुम्हाला तुमचं आयुष्य स्वतःच्या ध्येयानुसार जगायचं आहे की इतरांच्या गरजा आणि मागण्यांनुसार? विचार करा.